आणि प्रेम महेश जाधव वसर हे देखील बिंदोरच्या गुलालाचे मानकरी.
या ठिकाणी आदरणीय ईश्वर दगडू खोमने माजी सरपंच यांच्या ठिकाणी आगमन झालं, त्यांचा या ठिकाणी सन्मान केला जातोय. आदरणीय विकासभाई खोमने यांच्या शुभ हस्ते आपण आपल्या सन्मानाचा स्वीकार करायचा आहे. गाड्या सुटल्या.
गाडीला पायथ्यावरून
सतरा या ठिकाणी बिंजोरची सतरावी शर्यत सुटली आणि दोघांच्या लढत चालवली. कोण होतोय बिंजोरचा मानकरी, गुलालाचा मानकरी? अतिशय सुंदर आणि डोळ्याचं पारणं भेटणारी लढत चालू आहे. कोण होतोय विजयी? अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व पटकावलं.
आता आलेल्या शर्यतीत उजवी साईड धन्यवाद.
विजय बैलगाडी मालकाचा, त्यावरती बसणाऱ्या चालकाचा हार्दिक हार्दिक अभिनंदन आहे.
आणि गावठी प्रसन्न आद्विका अब्बल शेठ फर्स्ट आंबेशिव बदलापूर दोन बादल्या बारा बारा जोड आणले. आणि पद्मावर प्रसन्न आहे कैलासवासी रोहिदास काय नाव तुझं?
आई गावदेवी प्रसन्न अन्विका अमोल सेठ आंबेसिव रोख रक्कम बारा हजार रुपये आणि दोन बादल्यावरती जोड झालेले आहे. पद्मावती प्रसन्न स्वर्गीय पैलवान रोहिदास मामाश्री शेडगे मुळशी यांना या ठिकाणी जोड झालेली आहे.
उजवी साईड धन्यवाद. आत्ताच्या
रोख रक्कम बारा हजार रुपये आणि दोन बादल्यावरती.
बिंदोरच्या गुलाल मानकरीचे हनुमान प्रसन्न सदाशिव अनंत धुळे जवळी बदलापूर यांचा नंद्या पाळा बिंदोरच्या गुलालाचे मानकरी त्यांचं अभिनंदन.
आणि दक्ष राजेश पाटील नेजे दुसऱ्या दुसऱ्या गुलालाचे मानकर दिल्याबद्दल दोनशे रुपयाचे धन्यवाद. समीर शेठ बदलापूर यांचं देखील मनापूर्वक सहर्ष स्वागत.